नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे उडदाचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली दोन हजार नऊशे अठ्ठावीस क्विंटल, जास्तीत दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल जाते काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली त्रेपन्न क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल जाते काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी आवक आलेली त्रेपन्न क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार दोनशे एकोणीस एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे शहाण्णव रुपये क्विंटल जात आहे काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली साठ क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती उदगीर जिल्हा लातूर या ठिकाणी जास्तीत दर आठ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जाते काळा उडीद.